मित्रांनो नमस्कार, मी के जी Kapte. मित्रांनो, माझे सगळे व्हिडिओ आपण पाहतच असाल. आज तुमच्यासमोर जी माहिती घेऊन आलो आहे ती म्हणजे अत्यंत गरजेची जी माहिती आहे, म्हणजे एक्झिस्टिंग युनिट आहेत, म्हणजे उद्योग सुरू होत आहेत आणि त्यांना मशिनरीमध्ये वाढ करायची आहे, कधी नवीन मशिनरी घ्यायची आहे, पण त्या मशिनरीसाठी कुठून तरी लोन हवं आहे, अशा व्यक्तीसाठी ही माहिती तुमच्यासमोर घेऊन आलो. मित्रांनो, आपल्या सर्वांना सिडबी माहीतच असेल. यांच्यामार्फत एक एक्सप्रेस नावाची योजना जी आहे ती राबवली जाते आणि ह्या एक्सप्रेस योजनेमध्ये तुम्ही बघत असाल तर तुमच्यासमोर आता स्क्रीनमध्ये दिसतंय की नेमकं ही एक्सप्रेस योजना काय आहे. तर quick sanction of machinery loan, म्हणजे मशिनरीसाठी हे लोन मिळतं. Automated platform using GST return, ITR, bank statement आणि सिबिल स्कोर. म्हणजे थोडक्यामध्ये हे मशिनरीचं लोन कोणासाठी आहे की ज्यांचं ऑलरेडी चालू बिझनेस आहे, ज्यांच्याकडे GST return आहेत, ITR आहेत, बँकेचं स्टेटमेंट आहे आणि सिबिल स्कोअर आहे, अशा व्यक्तीसाठी loan amount up to ₹3 crore, म्हणजे 3 कोटीपर्यंत, with immediate in principle offer, म्हणजे ताबडतोब तुम्हाला 3 कोटीपर्यंतचं लोन मिळू शकतं. यामध्ये तुम्ही बघत असाल तर up to 100% financing with 25% security in the form of fix deposit, म्हणजे 100% जे काही आपण प्रपोजल करू त्यातल्या 25% हे FDच्या स्वरूपामध्ये सिक्युरिटी डिपॉझिट घेऊन हे लोन उपलब्ध होऊ शकतं. याची प्रोसेसिंग फी सिडबीमार्फत 0.5% plus applicable GST, म्हणजे ही या लोनच्या प्रोसेससाठी 0.5% ही आणि त्याच्यावर लागणारी GST ही प्रोसेसिंग फी म्हणून घेतली जाते. MCLR linked attractive rate of interest, थोडक्यामध्ये MCLR जे RBIतर्फे राबवलं जातं, ज्याला marginal cost of fund balance lending rate म्हणतात, त्याच्यावर आधारित इंटरेस्ट असतो, म्हणजे व्याज घेतलं जातं. आणि रिपेमेंट जे आहे ते म्हणजे 5 वर्षाचं रिपेमेंट केलं जातं. आता यामध्ये अर्ज करण्यासाठी कोणाला आपल्याला ॲप्लिकेशन करता येऊ शकतं, म्हणजे कोण एलिजिबल आहे, तर MSME unit in operating for at least 3 years, म्हणजे MSME unit जे मागच्या 3 वर्षापासून कार्यरत आहेत असे, मॅन्डेटरी उद्यम अँड GST registration, ज्यांच्याकडे उद्यम रजिस्ट्रेशन आहे आणि ज्यांच्याकडे GST registration आहे आणि कुठल्याही बँकेचं डिफॉल्टर नाही आहे, अशा व्यक्तींकडनं म्हणजे किंवा अशा बिझनेससाठी हे लोन उपलब्ध होऊ शकतं. आता यांच्यामार्फतच दुसरी स्कीम जी आहे सिडबीकडनं ती स्पीड नावाची राबवली जाते मित्रांनो. आणि यामध्ये फरक काय तुम्ही बघत असाल तर मशिनरी, प्लॅन्ट अँड मशिनरी आणि आणखी काही जर का फिक्स्ड ॲसेट असतील ते घेण्यासाठी हे अर्ज करू शकतो आपण. 100% फायनान्सिंग, म्हणजे जेवढी काही रिक्वायरमेंट आहे त्याची फायनान्सिंग घेतली जाते आणि ह्याची लिमिट आहे 15 कोटीची मित्रांनो. आणि हे 15 कोटी रुपयेपर्यंतचा मशिनरीसाठी किंवा मशिनरीसारख्याच काही फिक्स्ड ॲसेटसाठी यामध्ये आपण ॲप्लिकेशन करू शकतो.
आता यामध्ये आणखी एक महत्त्वाची बाब आहे की financing for second hand refurbished machines also allowed subject to compliance of standard guidelines. म्हणजे थोडक्यामध्ये जुनी मशिनरी किंवा जी मशिनरी रिपेअर केलेली आहे, ज्याला आपण रिफर्बिश्ड म्हणतो, अशी सुद्धा मशीन यामध्ये घेता येऊ शकते. याचा सुद्धा रेट ऑफ इंटरेस्ट तोच आहे जो मी आत्ता सांगितलेला आहे, MCLR linked असलेला, आणि repayment up to 84 months with moratorium up to 12 months. म्हणजे ह्या 15 कोटीच्या योजनेमध्ये 7 वर्षाचं रिपेमेंट, ज्यामध्ये 1 वर्ष मॉरेटोरियम पिरियड. मॉरेटोरियम पिरियड याचा अर्थ 1 वर्ष सुरुवातीला फक्त व्याज भरायचं असतं, हप्ता भरण्याची गरज नाही. आता याच्यात कोण अर्ज करू शकतं? तर तुम्ही बघत असाल MSME having minimum 3 year of operation, म्हणजे 3 वर्षापासून चालू असलेलं MSME unit, ज्यांचं कॅश प्रॉफिट हे 3 फायनान्शियल इयरमध्ये मागच्या तिन्ही वर्षामध्ये प्रॉफिटमध्ये असणारं युनिट असलं पाहिजे आणि कुठल्याच बँकेचा डिफॉल्टर नसला पाहिजे. अशी ही जी स्कीम आहे ज्याला आपण तुम्ही बघत असाल तर ही स्पीड नावाची योजना आहे सिडबी मार्फत. आता तुम्ही म्हणत असाल की याला अर्ज करायचा आहे एक्झिस्टिंग युनिटने, तर कुठं करायचं आहे? तर सिडबी तुम्हाला समोर दिसते स्क्रीनवर. सिडबीची वेबसाईटमध्ये जाऊन sidbi.inमध्ये तुम्ही ह्या स्क्रीनमध्ये डायरेक्टली ऑनलाईन अर्ज करू शकता. मित्रांनो, इथं अप्लाय नावला ज्यावेळेस तुम्ही क्लिक कराल तर तुमची ही वेबसाईट सुरुवात होईल आणि यामध्ये तुम्हाला डायरेक्टली ॲप्लिकेशन करता येऊ शकतं. लक्षात ठेवा, ज्यांच्याकडे GST number आहे, ज्यांच्याकडं उद्योगाधार आहे, अशाच व्यक्तीसाठी ही योजना आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करून शेअर करा आणि बघत राहा माझं यूट्यूब चॅनल ekapte. धन्यवाद मित्रांनो.